नमस्कार, ही आहे अर्णवी अमर सावंत, सरस्वती विद्यालयाची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. अर्णवीने राज्यस्तरीय सायकल स्पर्धेमध्ये यावर्षी अंडर फोर्टीन या गटामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. अर्णवीचे वडील व्यवसायाने डॉक्टर आहेत. त्यांना व्यायामाची आवड असल्याने त्यांच्याकडे पाहून तिलाही सायकलिंग आणि रनिंग याची आवड निर्माण झाली. म्हणतात ना की एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र राहणं ही प्रगती असते आणि एकत्र काम करणं हे यश असतं. कोरेगावमध्ये सायकलप्रेमी फाउंडेशन हा एक सायकलिंगचा ग्रुप सायकलिंगबरोबर सामाजिक कार्य करतो. या गटामध्ये अर्णवी आणि तिचं वडील सामील झाले. अर्णवीचा या गटातील सर्वांनी अर्णवीची आवड आणि तिची जिद्द लक्षात घेऊन तिला प्रोत्साहन दिलं, तिचं वेळोवेळी कौतुक केलं. या ग्रुपच्या कोरेगाव पंढरपूर सायकल वारी शांतिदूत सायकल रॅलीमध्ये तिचा सहभाग हा असतोच. आणि पुढे या सायकल व्यायामाबरोबरच शालेय सायकल स्पर्धेत अर्णवी सहभागी झाली. मुळात जिद्द, चिकाटी आणि महत्त्वाकांक्षी असणाऱ्या अर्णवीने सरावासाठी कोरेगाव ते सातारा असा नियमित सायकल सराव केला आणि त्यामुळेच ती राज्यस्तरापर्यंत पोहोचू शकली. आणि विशेष म्हणजे अर्णवीने अंडर फोर्टीन या वयोगटामध्ये टाईम ट्रायल या प्रकारामध्ये राज्यात तिसरा क्रमांक प्राप्त केला. राष्ट्रीय स्पर्धांचा अर्णवीला अनुभव यावा यासाठी तिच्या वडिलांनी तिला बारामती, ओडिसा, गोंदिया येथे झालेल्या स्पर्धेमध्ये तिचा सहभाग नोंदवला. बारामती येथील तिच्या पहिल्याच नॅशनल सायकलिंग स्पर्धेत खेलो इंडियामध्ये सहभागी झालेल्या अंडर नाईन्टीन गटातील पंचेचाळीस मुली सहभागी होत्या आणि त्या गटामध्ये अर्णवीनं एकोणीसावा क्रमांक प्राप्त केला. ही फार मोठी गौरवाची बाब म्हणावी लागेल. म्हणतात ना की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अर्णव अर्णवीच्या प्रयत्नातील सातत्य, तिची जिद्द, चिकाटी आणि तिला मिळालेले यश याची दखल घेऊन एका संस्थेने तिला जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार देऊन तिला सन्मानित केलं.
Come on, Arnavi.
निश्चितच तिचा हा सन्मान तिचे आई-वडील, तिची शाळा, सायकलप्रेमी फाउंडेशन यांच्या दृष्टीने फार मोठी गौरवाची यांच्या दृष्टीने फार मोठी गौरवाची बाब आहे. उत्तरोत्तर असंच यश तिला प्राप्त हो आणि इतर मुलींनी देखील तिच्यापासून प्रेरणा घेवो ही सदिच्छा. तिच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि तिचा प्रवास हा तिच्याकडूनच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
मी तिसरीपासून सायकलिंग स्टार्ट केले आणि तिसरीपासून सायकलिंग स्टार्ट केले आणि तेव्हापासून मग माझी पहिली मी रॅली होती कोरेगाव ते सातारा, परत रिटर्न कोरेगाव. त्यावेळेस माझे भरपूर असे अनुभव आलेले होते की जसे बिना गिअरच्या सायकलने पहिल्यांदा मी ती रॅली कंप्लीट केली होती. त्यातून मग एक एक अंकल आम्हाला म्हणाले की हिच्यात मला दिसतंय काहीतरी, तर मग तिला तुम्ही जास्त प्रेरणा द्या. आणि ते म्हणाले होते मला की तू शक्यतो आता चांगलं सायकल घ्या आणि जास्त प्रॅक्टिस कर. आणि तेव्हापासून मग माझ्या पप्पांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून सायकलचा प्रवास आमचा पुढे चालू ठेवला होता. आणि नंतर चौथी सुद्धा अशा आम्ही रॅल्या केलेल्या होत्या. फलटण ते बारामती पण एक रॅली केली होती. अशा भरपूर कोरेगाव सातारापर्यंत भरपूर केल्या होत्या. पाचवीत सुद्धा मी केल्या होत्या आणि पाचवीत माझं स्पीड वाढलं म्हणून सगळे आमचा कोरेगाव फंडे कोरेगाव सायकल प्रेमी आणि त्यांनी मला प्रेरणा दिली होती की तू स्पर्धेत उतर, पण माझा खरोखर स्पर्धेसाठी मिळालं होतं.
हाय, मी रश्मी. उद्या जाणार कोरेगाव पंढरपूर सायकल वारीस माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मी निघाले, तुम्ही पण या.
पण सहावीत गेले आणि नंतर जे जिल्हास्तरीय सायकलिंग स्पर्धा खेळले त्यावेळेस माझा तिसरा क्रमांक आला. नंतर सातवीत मी लीग युथ लीग साय सायकलिंग स्पर्धेत भाग घेतला. त्यातून अख्ख्या भारतातून मुली येतात, पण त्याचं बक्षीस असतं जवळपास तीन लाखपर्यंत असतात त्याचे बक्षिसं. पहिला पहिल्या नंबरला तीन लाख असतात, दो दुसऱ्या नंबरला एक अडीच लाखापर्यंत असतात. अशी तीन नंबर काढतात. पण तो एज ग्रुप फार मोठा होता, तो ओपन नंबर होता, म्हणजे किती पण नंबर असतात त्याचे एज ग्रुपनुसार. त्यामुळं माझा तिथे नंबर बसला नव्हता. त्यानंतर मग तिथून मला स्पर्धेबद्दल आवड निर्माण झाली होती. आणि त्याहून नंतर ज्यावेळेस मी जिल्हास्तरीय स्पर्धा खेळले त्यावेळेस माझा प्रथम क्रमांक आला. आणि आता ते त्यासाठी त्याचं बक्षीस मला मिळालं आहे की दहावीत मला पाच मार्क वाढून मिळणार आहेत. आणि नंतर विभागात निवड झाली माझी. मला वाटलं नव्हतं की माझा पहिला नंबर येईल म्हणून, आणि तिथेही माझा पहिला नंबर बसला. आणि तिथून मला आता दहावीसाठी मार्क वाढणार आहेत तिथून सुद्धा.
नंतर माझी निवड झाली होती महारा महाराष्ट्रात खेळण्यासाठी, म्हणजे राज्यस्तरीय खेळण्यासाठी. पण ती होती गोंदियाला. गोंदिया जवळपास आपल्या इथून आठशे किलोमीटर आहे. तर त्याच्या आधी एक अहमदनगरची स्पर्धा होती, तर तिथे मी म्हणलं घेऊया भाग म्हणून. तिथेही माझा महाराष्ट्रात तिसरा नंबर बसला आणि तिथून माझी निवड झाली नॅशनलला आणि नॅशनलला माझा अख्ख्या भारतात चौथा नंबर बसला आणि तिथून मला महाराष्ट्राची जर्सी मिळाली. मला खूप अभिमा अभिमान वाटतो की मला मा महाराष्ट्राची जर्सी मिळाली आहे, त्यासोबत त्याचं सगळं किट मिळालं आहे आणि खूप लोकांची माझी ओळख झाली आहे. माझं नाव मोठं झालं आहे. कोरेगावात माझं नाव आदराने घेतात. सातारासुद्धा मला एक शनिवारी आत्ताच्या की शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते माझा सत्कार झाला होता आणि बावन्न किलोमीटरची रॅलीसुद्धा होती. मला जिल्हा क्रीडा पुरस्कारसुद्धा मिळाला आहे ह्या वर्षीचा आणि असे भरपूर मला भरपूर ट्रॉफी, मेडल्स मिळाले आहेत ह्यामधून. परत नंतर गोंदियाच्या स्पर्धेत माझा महाराष्ट्रात तृतीय क्रमांक बसला होता. तिथेही भरपूर जणांनी मला सहकार्य केलं होतं. माझ्या शाळेतील शिक्षक, सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक, पर्यवेक्षक पर्यवेक्षिका, उप मुख्याध्यापक यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं. धन्यवाद.
जरा उठून उभी राहते का?
माझ्याकडे आत्ता पाच सायकली आहेत. तर तीन अशाच आहेत, म्हणजे डेली आपण यूज करतो तशा. एक माउंटन बाईक आहे त्यातली, परत दोन अशा आहेत ज्या रेसिंगच्या आहेत. सनपीड नाव एक आहे आणि एक इथं जायंट आहे. तर मग त्याची सनपीडची प्राईज आहे साठ हजारापर्यंत आहे आणि जायंटची आहे ती दोन लाख सत्तर हजार रुपये प्राईज आहे त्याची. आणि आता मला एक टी टी बाईकसुद्धा नवीन घ्यायची आहे, त्याची किंमत सहा लाखापर्यंत असते. आणि मला आत्तापर्यंत आठ मेडल मिळाले आहेत रेसमधून आणि ट्रॉफी आहेत चार पाच मिळाल्या आहेत आणि चाळीस हजार रुपये मिळाले सगळ्याचे मिळून.